Jalna जिल्ह्यातल्या रेवलवाडी इथं जिल्हा परिषद शाळेत चौथीत शिकणाऱ्या कार्तिक वजीर उर्फ भोऱ्याचं भाषण आता पुन्हा एकदा चर्चेत आलंय. Marathwada Muktisangram दिनानिमित्तानं भोऱ्याचं शाळेमध्ये एक भाषण झालं आणि मराठवाड्याचं कौतुक आणि वास्तव सांगत भोऱ्यानं शाळेत भाषणादरम्यान वर्गमित्र आणि गावातल्या वडीलधाऱ्या मंडळींच्या टाळ्या मिळवल्यात. या भाषणाचा व्हिडिओ आता समोर आलाय.
मुंबईचा मित्र म्हणाला, गोरे असं काय आहे रे तुझ्या मराठवाड्यात? मी त्याला म्हणालो, दुष्काळाचा जळा, माणुसकीचा लळा, आपुलकीचा जिव्हाळा, दगडाच्या खाणी प्रसिद्ध अजिंठा वेरूळची लेणी आणि नऊवारी पैठणी आणि नाथसागराचं निर्मळ पाणी. नंतर म्हणाला, बरं काय काय पिकतात रे तुझ्या मराठवाड्यात? मी त्याला म्हणालो, शाळू जुंदया मोती आणि पांढऱ्या सोन्याच्या वाती, गावरान उसाचा गोडवा, हुलगा मटकी बळवा. नंतर म्हणाला, बरं माणसं कशी आहेत तुझ्या मराठवाड्यातील? मी त्याला म्हणालो, कणखर कळकट, दिसायला सारी साधी होळी, चंदनाचा टिळा बाळी, गळ्यात तुळशीच्या माळा आणि भक्तीत तल्लीन राहो सदा सर्व काळा. नंतर म्हणाला, बरं आणखी काय काय आहे तुझ्या मराठवाड्यात? मी त्याला म्हणालो, आद्य कवी मुकुंद राजाचं कुळ, छत्रपती शिवरायांचं मूळ, संत नामदेव एकनाथांची वाणी, तीर्थयात्रेच्या ठाणी आणि तीन ज्योतिर्लिंगांना गोदा काठीचं पाणी, गोदा काठीचं पाणी. शेतकऱ्याच्या गळ्यात फाशीचा दोर, राजकारणी इथले सगळे चोर, उद्योगधंद्याची वणवण, बेरोजगाराची भणभण. हे पाहून तो म्हणाला, कसा राहतो यार तुम्ही इथं? मी त्याला म्हणालो, निजामानं लुटलं, राजकारण्यांनी ओरबडलं, नित्यानं छेडलं, नित्याचंच झालं हे रडगाणं. तरी नाही सोडलं जगणं, तरी नाही सोडलं जगणं. कष्टाचं खातो, एकोप्याने राहतो, काळ्या मातीत घाम गळतो, पिकेल तेवढे पिकतो, विकेल तेवढे विकतो. चार पैसे कमावण्यासाठी आसमानी सुलतानी संकटांशी एकटाच भिडतो, एकटाच भिडतो.
Zee चोवीस तास.